Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नवीन पनवेल केया बांठीया शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी सहा प्रोजेक्टर भेट देऊन शालेय साहित्याचे वाटप केले. नवीन पनवेल तेरा जुलै येथे तेरा जुलैला केया बांठीया विद्यालयात विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांकडून पाच मे भव्य माजी विद्यार्थी मेळावा ठेवण्यात आला होता. या मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद लाभला. त्यावेळी विद्यार्थ्यांनी प्रचंड आर्थिक मदत केली होती. त्यातून शिल्लक रकमेतून शाळेची गरज ओळखून एक लाख वीस हजार किमतीचे सहा प्रोजेक्टर दिले. तसेच माजी विद्यार्थ्यांनी मिळून सदतीस युनिफॉर्म, चाळीस डझन वह्या, पंधरा कंपास पेट्या आणि पंचवीस स्कूल बॅग गरजू विद्यार्थ्यांना वाटप दिला. स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षा, एन एम एम एस स्पर्धा परीक्षा, डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा, मंथन स्पर्धा परीक्षा आणि गणित संबोध परीक्षा परीक्षा बक्षीस वितरण यावेळी करण्यात आले. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मार्गदर्शन करणारे शिक्षक यांचाही सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांचे आभार शाळेच्या वतीने प्राचार्य माळी सरांच्या वतीने व उपप्राचार्य तिरमाळे सर यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित माजी पर्यवेक्षक कुंभार सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक महाजन सर, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा व माजी पर्यवेक्षिका श्रीमती सुलभा निंबाळकर मॅडम, माजी विद्यार्थी विनोद वाघमारे, प्राची जिडगी, आरती बिले, अमर शेळके, तुषार देशपांडे, स्नेहा.
या मदतीबाबत एवढंच सांगेन की पाच मे दोन हजार चोवीस रोजी आम्ही या बांठिया हायस्कूलचा माजी विद्यार्थी मेळावा इथे आयोजित केला होता. या मेळाव्याच्या अनुषंगानं जे माजी विद्यार्थ्यांनी वस्तुरूपाने आणि देणगी रूपाने आम्हाला जी भरघोस अशी मदत केली होती, त्याच्यामधूनच सर्व माजी विद्यार्थ्याच्या माध्यमातून आज आम्ही शाळेला सहा प्रोजेक्टर आज भेट म्हणून दिलेले आहेत. आणि जी शालेय उपयोगी अशी ज्या वस्तू होत्या, त्या ज्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत त्या माजी विद्यार्थ्यांकडनं आपण गणवेश वाटप आणि वही वाटप हा असा कार्यक्रम, असा आज नियोजित कार्यक्रम आज इथे संपन्न झालेला आहे. यामध्ये आपण शालेय दप्तर, त्याच्यानंतर वह्या, पेन आणि गणवेश अशा प्रकारचं शालेय उपयोगी असं साहित्य वाटप आपण गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी इथे दिलेलं आहे. पण
म्हणजे शाळेच्या विद्यार्थ्यांना आम्ही मदत केली तर खूप छान वाटतं आहे. आणि आज सगळे उपस्थित राहून, म्हणजे हे सुद्धा माजी विद्यार्थी आहेत, त्यांनीच आपल्या शाळेच्या स्व विद्यार्थ्यांना मदत करून त्यांच्यापुढे एक आदर्श ठेव ठेवला आहे की तुम्हीही पुढे अशीच मदत करून आणि म्हणजे उपयोगी पडून, दुसऱ्याच्या आयुष्यात उपयोगी पडून तुम्हीही पुढे आपल्या आयुष्याची वाटचाल पुढे चालवत चालू ठेवा.
नमस्कार. आज आम्ही सगळे माजी विद्यार्थी इथे जमलेलो आहोत आणि पाच मे रोजी आम्ही खूप मोठा असा भव्य प्रोग्राम या शाळेच्या प्रांगणात केला होता. त्यासाठी हजारो संख्येने माजी विद्यार्थ्यांनी आम्हाला देणगी दिली होती आणि त्या देणगीतून आम्ही आमच्या शाळेसाठी आमच्या शाळेसाठी सहा प्रोजेक्टर हे दिलेले आहेत. त्या सहा प्रोजेक्टरची जी किंमत आहे ती जवळपास एक लाख वीस हजार रुपये आहे. त्यासाठी मी सर्व माजी विद्यार्थ्यांचे ज्यांनी देणगी दिली सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यानंतर आजचा जो प्रोग्राम आम्ही केलेला आहे त्या प्रोग्राममध्ये छत्तीस गणवेश, बत्तीस डझन वह्या आणि पंचवीस कंपॉस हे आमच्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी दिलेले आहेत. त्यात खूप अशी नावं आहेत ज्यांनी स्वतः येऊन पुढाकार घेऊन डोनेशन दिलेलं आहे. त्या सर्वांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. पंचवीस दप्तरंसुद्धा आम्ही दिलेली आहेत त्यासाठी आणि छत्तीस गणवेश दिलेले आहेत आणि प बत्तीस डझन वह्या दिलेल्या आहेत आणि पेनसुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सर्व माजी विद्यार्थ्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. शाळेचे सर्व शिक्षक, प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल, पर्यवेक्षक आणि सर्व सहकारी स्टाफ यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद मानतो.
नमस्कार. पाच मे दोन हजार चोवीस रोजी माजी विद्यार्थी मेळावा केया बाटे हायस्कूलमध्ये आपण आयोजित केला होता. सदर मेळाव्याकरिता वर्गणी रुपयातून आपण पाचशे रुपये पर विद्यार्थी आपण जमा केले होते. काही स काही देणगीदारांनी त्याच्या त्याच्याहून अधिक रक्कम दिली होती. अशी सरासरी आपल्याला पाच लाखाहून अधिक रक्कम जमा झाली होती. सदर रकमेतून तीन लाख ऐंशी हजार रुपये आपल्या मेळाव्यासाठी खर्च झाले होते. उर्वरित रक्कम आपण शाळेला आज एक लाख वीस हजार अमाऊंटचे आपण प्रोजेक्टर देण्यात आलेले आहेत. तसेच सदर प्रोग्राममध्ये माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी अन स्नेहभोजनाचे आयोजन केले होते.
नमस्कार. केया बांठिया माध्यमिक विद्यालय या भव्य मैदानावरती पाच मे दोन हजार चोवीस रोजी माजी विद्यार्थ्यांचा भव्य असा दिव्य असा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये साधारणतः अडीच हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती, परंतु काही कारणास्तव काही विद्यार्थ्यांना येणं शक्य झालं नाही. त्यांनी वर्गणीच्या रूपाने पाच लाखापर्यंत वर्गणी जमा केलेली होती आणि तीन लाख ऐंशी हजारापर्यंत या मेळाव्यासाठी त्यांनी खर्च केला. या मेळाव्यासाठी स्नेहभोजनाचं आयोजन खास करून आपल्या पनवेल नगरीचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वतीने करण्यात आलेले होते. त्यावेळेस निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे त्यांचा नामोल्लेख झाला नाही. सर्व माजी विद्यार्थ्यांच्या वतीने प्रशांतदादा ठाकूर यांचं हार्दिक आभार. आणि या माजी विद्यार्थ्यांनी केया बांठिया माध्यमिक विद्यालयामध्ये आज दिनांक तेरा जुलै रोजी गरजू गरीब विद्यार्थ्यांना मदतीसाठी गणवेश वाटप, वह्या वाटप आणि जे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यशस्वी झाले अशा विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी सुद्धा बक्षिसाचं वाटप करण्यात आलेलं आहे. हे माजी विद्यार्थी सदैव केया बांठिया माध्यमिक विद्यालय यांच्या प्राचार्य यांच्याकडे येऊन वेळोवेळी मदतीचा हात पुढे करत असतात आणि अशीच मदत यांच्याकडून पुढे मिळत राहील अशी हमी या सर्व विद्यार्थ्यांनी आम्हाला दिलेली आहे. वेळोवेळी हे विद्यार्थी आमच्याकडे काही गरज असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, वैद्यकीय सुविधा असतील, या सर्व सुविधा विद्यालयासाठी उपलब्ध करून देण्यामध्ये या माजी विद्यार्थ्यांचा हातखंड असतो. आणि या सर्व माजी विद्यार्थ्यांचं केया बांठिया माध्यमिक विद्यालय प्राचार्य श्री माळी सर यांच्या वतीने हार्दिक आभार, धन्यवाद.
नमस्कार, मी सुलभा निंबाळकर, माजी पर्यवेक्षिका, केया बांठिया विद्यालय. मी या आज आपण जो कार्यक्रम बघितला तर हे सगळे जे माजी विद्यार्थी आहेत त्यांना मला अभिमान वाटतो की मी त्यांना शिकवलेलं आहे. ते सगळे माझे विद्यार्थी आहेत आणि आज ते जे काही कार्य करतायत त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. कारण आपण असं म्हणतो की ओंजळीत साठलेलं खाली पडण्यापूर्वी कुणाला तरी वाटावं आणि आम्ही या विद्यार्थ्यांवर केलेले हे संस्कार, आज हे सगळे विद्यार्थी खूप छान सेटल झालेले आहेत, सगळ्यांच्या ओंजळी भरलेल्या आहेत आणि खाली पडण्यापूर्वीच ते आपल्या लहान भाऊ बहीण असलेल्या या सध्याच्या विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करतायत. याचं खरोखर करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. या विद्यार्थ्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो. या शाळेने त्यांच्यावर केलेले संस्कार त्यांच्या वागणुकीमधनं आज जाणवलेले आहेत, याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.